नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आहे महाशिवरात्र आणि या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची सेवा उपासना करत असतो. कारण बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांचे माता पार्वतीचे तत्व हे पृथ्वी तलावर असते आणि जे कोणी त्यांची सेवा उपासना करतात, त्यांचं महाशिवरात्रीचं व्रत करतात, जागरण करतात, त्यांच्या सर्व मनोवांछित इच्छा भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. म्हणून आपल्याला त्यांची सेवा उपासना करायची आहे. पण बघा, महादेवाच्या पूजेमध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्याचा चुकूनही आपल्याला वापर करायचा नसतो. देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण खूप सारे उपाय करत असतो. महादेवाच्या पिंडीवर आपण खूप वस्तू देखील अर्पण करत असतो व देवाधिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनवांछित इच्छा ते पूर्ण देखील करतात. पण अनावधानाने आपल्याकडून काही अशा वस्तू आहेत ज्या शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायच्या नसतात. आता त्या कुठल्या वस्तू आहेत हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, देवाधिदेव महादेव हे भोळे शंकर आहेत. ते भक्तांच्या एका हाकेला धावून येतात, पण काही गोष्टी त्यांना नाहीत आवडत. तर आता त्या कुठल्या वस्तू आहेत बघा, शास्त्रातही सांगितलेले आहे की काही गोष्टी महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य सांगितले आहेत. आता त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे हळद कुंकू. हळद कुंकू हे देवाच्या महादेवाच्या पूजेमध्ये वर्ज्य सांगितलेले आहे, कारण हळद कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं आणि महादेव देवाधिदेव महादेव हे वैरागी आहेत, म्हणून त्यांच्या पूजेमध्ये हळद कुंकू हे वर्ज्य मानलेले आहे. त्यामुळे चुकूनही शिवपिंडीवर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचे नाही. त्यानंतर नारळ पाणी. बघा, नारळाचे पाणी हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळे महादेवांना ते अर्पण केले जात नाही. लक्षात ठेवा, नारळाचे पाणी चुकूनही शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायचे नाही. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे बघा तुळस. तुळसही आपल्याला शिवलिंगावर चुकूनही अर्पण करायची नाही, कारण भगवान विष्णूंनी तुळशीला पत्नी स्वरूपात मानलेले आहे, त्यामुळे तिला हरिप्रिया असं म्हटलं जातं तुळशीला. म्हणून आपल्याला तुळस ही भगवान शिव महादेवाच्या पिंडीवर आपल्याला चुकूनही अर्पण करायची नाही, कारण ती भगवान विष्णूंची पत्नी मानली जाते म्हणून. त्यानंतर तुकडा झालेले तांदूळ तांदूळ असतात, आपण भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर आपण अक्षदा अर्पण करत असतो, आवर्जून करत असतो, कारण त्या त्यांना आवडतात. पण अक्षदा अर्पण करत असताना सुद्धा अक्षत आपल्याला अर्पण करायचे आहेत. अक्षत म्हणजे न तुटलेला. बघा, तुटका तांदूळ चुकूनही अर्पण करू नका, कारण तुटलेला तांदूळ हा अपूर्ण असतो आणि तो अशुद्ध मानला जातो आणि अशुद्ध वस्तू कधीही देवाच्या अंगावर शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायच्या नसतात. म्हणून अख्खा जो तांदूळ असतो ज्याचे दोन्ही टोक व्यवस्थित आहेत असाच तांदूळ आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे. त्यानंतर बघा, शंखाने पाणी चुकूनही शंखाने पाणी आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे नाही, कारण शंख कारण महादेवाने शंखचुंड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि शंखाला त्या राक्षसाचे प्रतीक मानले जाते आणि जे विष्णूंचे भक्त आहेत म्हणून विष्णूंची पूजा शंखाने होते, परंतु महादेवाच्या पिंडीवर शंखाने पाणी वाहिलं जात नाही. त्यानंतर बघा मंडळी, देवाधिदेव महादेव हे आधी अनादी म्हटले जातात, त्यामुळे त्यांना अर्धीच प्रदक्षिणा करतात. त्यांची पूजा झाल्याच्या नंतर जिथून आपण प्रदक्षिणा करतात तिथूनच आपल्याला वापस फिरायचे असते. शिवलिंगावर ज्या वस्तू आपण वाहिल्या आहेत ना, तिकडे तिकडे बघा मंदिरामध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात आणि कधी कधी त्या आपल्या पायाखाली सुद्धा येतात. तर ही चूक तुम्ही करू नका. ज्या वेळेस आपल्या पायाखाली एखादी महादेवाची वाहिलेली वस्तू आपल्या पायाखाली आली तर ती उचलून तुम्ही डस्टबिनमध्ये, तिथे डस्टबिन असतात तिथे टाका, पण चुकूनही महादेवाच्या अंगावर वाहिलेली वस्तू पायाखाली येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर शिवलिंगावर जे वाहिलेलं पाणी आहे, अभिषेकाचं पाय वाहिलेलं पाणी आहे, ते पाणी कधीही आपल्याला ओलांडायचं नसतं. त्यानंतर बघा, आपण शिवलिंगावर आपण दूध वाहतो, <coughs> तर पाणी वाहतो, बऱ्याच वस्तू वाहत असतो. त्यामध्ये दूध वाहत असताना दूध आपल्याला तांब्याच्या तांब्याने चुकूनही आपल्याला शिवलिंगावर तांब्याच्या पाण्याने तांब्याने आपल्याला दूध अर्पण करायचे नाही. तुम्ही स्टीलच्या किंवा चांदीच्या वस्तूने तुम्ही तांब्याने वस्तूने तुम्ही शिवलिंगावर दूध अर्पण करू शकता, पण तांब्याच्या तांब्याने आपल्याला चुकूनही दूध अर्पण करायचं नाही. त्यानंतर शिवमंदिरामध्ये जाताना काळे कपडे घालून चुकूनही जाऊ नका. शक्य असल्यास तुम्ही शुभ्र पांढरे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता, पण नसेल तर इतर कुठलेही वस्त्र तुम्ही परिधान करू शकता, पण शिवमंदिरामध्ये जाताना किंवा शिवांची पूजा करताना काळे कपडे घालून तुम्ही जाऊ नका. आणि बघा, जेव्हा आपण शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतो त्यानंतर शुद्ध पाण्याने आपल्याला शिवलिंगावर परत एकदा आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा मंडळी, शिव शास्त्रातही सांगितले जाते की शिवलिंग हे जितकं थंड राहील तितकं ते चांगलं असतं. त्यामुळे आपल्याला शिवलिंगावर सतत गळती आपल्याला सुरू ठेवायची असते. त्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये कधीही नारळ फोडू नका. बघा, नारळ हा आपल्याला तिथे पूर्ण अख्खा नारळ आपल्याला तिथे अर्पण करायचा असतो, पण तो फोडायचा नसतो. त्यामुळे सोमवारी किंवा नम कुठल्याही वारी तुम्ही महादेवाला चुकूनही नारळ फोडू नका, तो आहे तसा अर्पण करा. त्यानंतर फुलांमध्ये बघा, फुलांमध्ये आपल्याला केतकीची फुलं, केवड्याची फुलं चुकूनही आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची नसतात.
थोडक्यात सांगायचं झालं तर नारळ पाणी, हळद कुंकू, तुळस, केतकीची केवड्याची फुलं महादेवाच्या पूजेमध्ये वर्ज्य सांगितलेली आहे. त्यामुळे आपल्याला चुकूनही या वस्तू शिवपिंडीवर आपल्याला अर्पण करायच्या नाहीत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.